बघितल्यावर नक्कीच वाटेल ही जणू पुरणाची पोळी आहे, पण ही पुरणाची पोळी नसून ही आहे आंब्याची पोळी. पावसामुळे घरासमोरच्या आंब्याच्या झाडाची बरीच आंबे गळून पडतायत. मग काय, सर्व गोळा केली आणि पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. मिक्सरला याची पेस्ट करून घेतली. एका कढईत 4 चमचे तूप, 1 वाटी बारीक रवा तुपात लाल होईपर्यंत कमी गॅसवर भाजून घेतला. मग यात थोडंसं दूध आणि मिक्सरमधून फिरवलेली आंब्याची प्युरी घालून एकत्र मिक्स केलं. आवडीप्रमाणे साखर, चवीनुसार मीठ, विलायची पावडर, जायफळ पावडर घालून एकत्र मिक्स केलं. 2 चमचे तूप घालून झाकून 5 मिनटं ठेवलं. 5 मिनिटांनंतर एकत्र मिक्स केलं आणि असंच थंड होण्यासाठी ठेवलं. एका भांड्यात गव्हाचं पीठ, मैदा, चवीनुसार मीठ, हळद आणि थोडं थोडं पाणी घालून मळून घेतलं आणि थोडं तेलाचा हात लावून मस्त सॉफ्ट असा डो बनवून घेतला. छोटी पारी बनवून सारण भरून दोन्ही साईडनी पीठ लावून अलगद हाताने लाटून घेतलं. तव्यावर तूप पसरून घेतलं आणि तूप लावून दोन्ही बाजूनी भाजून घेतलं. मग काय, तयार झाली ही आपली टम्म फुगलेली अशी आंबा पोळी. बघितल्यावर नक्कीच वाटतीये ना की जणू ही पुरणाचीच आहे. कोणाकोणाला आवडते त्यांनी नक्की कमेंट.